जय भीम, जय संविधान. काल परवाच राज्य शासनाच्या वतीने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांनी एक GR काढला आणि त्यात असं सांगितलं की इयत्ता तिसरी ते 12वीपर्यंतच्या शालेय शिक्षणामध्ये भगवद्गीता व मनुस्मृतीचा समावेश करण्यात येत आहे. त्यांच्या या संविधान विरोधी आणि धर्मनिरपेक्षपणाला तडा देणाऱ्या निर्णयाचा या ठिकाणी मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना, जाहीर निषेध करतो. मुळातच या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर संविधान लागू झालं आणि संविधान लागू झाल्यानंतरच हे RSS व RSSच्या पिल्लावळ्याची कोल्हेकुई चालू आहे की या देशाला हिंदू राष्ट्र करायचं, आम्हाला संविधान मान्य नाही. आणि तोच वारसा RSSची अवलाद पुढे नेत आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि उदाहरण द्यायचं झालं तर काल परवा आपल्याला माहीत आहे की या देशाचं संविधान बदलण्यासाठी लोकसभेमध्ये भाजपने एक नारा दिला, "आपकी बार 400 पार". म्हणजे त्यांना संविधान बदलण्यासाठी 400चा आकडा आवश्यक आहे, हे एकदा सिद्ध झालेलं आहे. दुसरं एक उदाहरण आठवलं की भाजपचा एक आमदार मंगल प्रभात लोढा यांनी 22 मार्च 2022मध्ये विधानसभेमध्ये मागणी केली की शालेय शिक्षणात भगवद्गीतेचा समावेश करण्यात यावा. त्या मंगल प्रभात लोढाला मला सांगायचं, एखाद्या मुस्लिम आमदारांनी किंवा एखाद्या मुस्लिम बांधवांनी अशी मागणी केली असती की शालेय शिक्षणात कुराणचा समावेश करण्यात यावा, तर तुझ्या पार्श्वभागाला मिरच्या लागल्या असत्या की नाही? हेच मागणी एखाद्या शीख बांधवांनी केली असती, गुरु ग्रंथ साहिब लागू करा. एखाद्या ख्रिश्चन बांधवांनी केली असती, बायबल लागू करा. एखाद्या ज्यू बांधवांनी केली असती, तोरा लागू करा. जैन बांधवांनी केली असती, आगम लागू करा. पारसी बांधवांनी केली असती, झेंडा अवेस्ता लागू करा. एखाद्या बौद्ध बांधवांनी केली असती, बुद्ध आणि त्याचा धम्म किंवा त्रिपिटक लागू करा. तुमच्या पार्श्वभागाला अशा मिरच्या लागल्या असत्या. पण तुम्ही हा निर्णय घेऊन पुन्हा एकदा तुम्ही दाखवून दिलं की आम्ही हिंदू राष्ट्राची सुरुवात करत आहोत आणि आमचा ग्रंथ हा भारतीय संविधान नसून मनुस्मृती आहे. म्हणून बघा, आम्ही मनुस्मृती लागू करत आहोत. ज्यांनी मनुस्मृती लागू करण्याचा जिहार केला, शालेय शिक्षणात समावेश करण्याचा जिहार काढला, त्या नालायक अवलादींना मला सांगायचं की आपल्यासाठी भारतीय संविधान अत्यंत महत्त्वाचं आहे. आपला देश जो एक संघ आहे, इतर देश आजही फुटलेत, परंतु जगाच्या पाठीवर एकच असा देश आहे की ज्या देशात 28 राज्ये 8 केंद्रशासित प्रदेश, 10 धर्म, 7,500 जाती, शेकडो भाषा, परंपरा, प्रथा या सगळ्यांना एका माळेमध्ये गुंफण्याचं काम भारतीय संविधानानं केलं आणि म्हणून आजही आपला देश एकसंघ टिकून आहे. त्या संविधानाने सांगितलं की आपला देश एकसंघ ठेवायचा असेल तर संविधानातील भारतीय संविधान भाग 4 आर्टिकल 28(1) मध्ये सांगितलं, शासकीय निमशासकीय शाळा असतील, ज्या शाळांना शासन फंडिंग करतं, आर्थिक मदत करतं, अशा शाळेमध्ये, अशा शालेय शिक्षणात धार्मिक शिक्षण देता येणार नाही. हे माहीत असून सुद्धा यांनी धार्मिक शिक्षण लागू करण्याचा GR काढला. याचा अर्थ यांची मानसिकता जी हिंदू राष्ट्र करण्याची आहे ते सिद्ध झालेलं आहे. पुन्हा संविधानाने सांगितलं, आपला देश एक अखंड ठेवायचा असेल, एक संघ ठेवायचा असेल, देशाचे तुकडे पडू द्यायचे नसेल तर बाबासाहेब आर्टिकल 13(1) मध्ये लिहितात, संविधान लागू झाल्यापासून पूर्वीचे असलेले कायदे किंवा धार्मिक कायदे असतील, जे स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाला तडा देणारे असतील, जे सार्वभौम समाजवाद, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्याला तडा देणारे असतील, इथल्या मानवतेला तडा देणारे असतील, इथल्या स्त्रीला कमी लेखणारे असतील, जातीयतेचा पुरस्कार करणारे असतील, असे कायद्याची आजपासून नसबंदी केलेली आहे. असे कायदे निकामी केलेले आहेत, असे धार्मिक कायदे शून्यवत केलेले आहे, असं आर्टिकल 13(1) मध्ये स्पष्ट सांगितलेलं असताना परत या भडव्यांनी असा GR काढून त्यांनी दाखवून दिलेला आहे की आम्ही भारतीय संविधानाला मानत नाही, आमच्यासाठी मनुस्मृती हाच ग्रंथ आहे. त्याही पुढे जाऊन बाबासाहेबांनी भारतीय संविधानाचं भाग 4 फंडामेंटल ड्युटी अर्थात मूलभूत कर्तव्य, त्यात बाबासाहेब म्हणतात आपला देश मजबूत बनविण्यासाठी, आपला देश एक संघ करण्यासाठी इथल्या जे धर्म आहे त्या धर्मातील सगळ्या नागरिकाचं काय कर्तव्य आहे ते 51C मध्ये सांगितलं की सगळ्यांना आपल्याला या देशातलं सार्वभौम, समाजवाद, धर्मनिरपेक्षपणा, लोकशाही, गणराज्य ते प्रत्येकाने टिकवून ठेवलं पाहिजे. एवढंच नाही तर बाबासाहेब आर्टिकल 51H मध्ये लिहितात, त्या देशाला पुढे न्यायचं असेल, त्या देशाला आर्थिक महासत्ता बनवायची असेल, इथली बेरोजगारी कमी करायची असेल, तर उत्तम शिक्षण द्यायचं असेल, इथले उद्योग निर्माण करायचे असतील तर कोणत्याही धार्मिक ग्रंथाने ते काम होणार नाही, कोणते धार्मिक ग्रंथ समाविष्ट केल्याने ते काम होणार नाही. तर हे जर करायचं असेल इथल्या प्रत्येक नागरिकांनी, इथल्या राज्य शासनाने, इथल्या केंद्र शासनाने वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारणं बाळगणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
आणि म्हणून शासनाने वैज्ञानिक उपक्रम राबविण्याऐवजी एका धर्माचा धार्मिक ग्रंथ समाविष्ट करून या देशाचे तुकडे पाडण्याची सुपारी घेतली, असा माझा जाहीर आरोप आहे. त्यांनी देशद्रोह करण्याचं काम केलेलं आहे. मग अशा देशाचे तुकडे पाडणाऱ्या, GR काढणाऱ्या हरामखोर नालायक अवलादीवर, बाराच्या अवलादीवर मी भीम टायगर सेनेच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर मागणी करतो की या भडीमार भारतीय दंडविधान 124 अनुसार देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून यांना तात्काळ अटक करण्यात यावी. कारण आपल्या सर्वांसाठी धर्म नाही तर आपला देश प्रिय असला पाहिजे. म्हणून बाबासाहेब 4 एप्रिल 1938ला आमदार असताना मुंबई विधिमंडळात म्हणतात, या देशाची अखंडता टिकवायची असेल, या देशाची एकता टिकवायची असेल, या देशाची अखंडता टिकवायची असेल, प्रत्येक धर्माच्या माणसाच्या मनामध्ये ही भावना असली पाहिजे, मी सर्वप्रथम भारतीय आहे आणि मी शेवटी भारतीय आहे. आणि म्हणून बाबासाहेबाचं जे संविधानातलं प्रिएम्बल आहे, ज्याला प्रास्ताविका आणि उद्देशिका म्हणतात, त्या बाबतीत मीही नाही, या देशाचं सुप्रीम कोर्ट म्हणतं. 24 एप्रिल 1973ला केशवानंद भारती प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सिक्री आणि त्यांच्या 13 जजच्या खंडपीठाने सांगितलं. आणि हाच निर्णय LIC of India 1955ला सुप्रीम कोर्टाने सांगितलं. दोन्ही प्रकरणात सुप्रीम कोर्टाने सांगितलं, संविधानाचं प्रास्ताविक प्रिएम्बल हे संविधानाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, ते मूलभूत ढाच्याचा भाग आहे. आणि म्हणून त्यात जे सांगितलं की या देशातल्या सगळ्या धर्माच्या नागरिकाला काय सांगितलं प्रिएम्बलने, की प्रत्येकाचं कर्तव्य की या देशाला धर्मनिरपेक्ष बनविणे. उगच नव्हे माय की ज्या बाबासाहेबाच्या शिक्षणाची कोणीही बरोबरी करू शकलं नाही, ज्या बाबासाहेबाचं शिक्षण BA, MA, MSc, PhD, DSc, LLD, D Litt bar आटला होतं, जे बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठाचे विद्यार्थी होते, त्या विद्यापीठाने सर्वेक्षण केलं, त्या विद्यापीठाला 250 वर्ष पूर्ण झाले आणि 250 वर्षामध्ये जगातले जेवढे विद्यार्थी कोलंबिया विद्यापीठ न्यूयॉर्क अमेरिकेमध्ये शिकले, त्यातला सर्वात बुद्धिमान विद्वान कोण म्हणून सर्वेक्षण केलं आणि त्यातलं पहिलं नाव आलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या प्रत्येक जातीतील नव्हे ब्राह्मणाच्या बाईला नीच लेखणारी, चातुर्वर्ण्याचा पुरस्कार करणारी, मानवतेला काळीमा फासणारी, महिलांना पायाखाली ठेवा म्हणणारी मनुस्मृती 25 डिसेंबर 1927ला महाड जिल्हा रायगड येथे ढन ढन जाळली. का जाळली? त्यातली एक ओळ सांगतो मी. वैवाहिको विधी स्त्रीना संस्कारी वैदिक स्मृत पती सेवा गुरुवासो गृहाती अग्नी परिक्रिया. बायाचा जन्म गुलाम म्हणून राहण्यासाठी, बायाचा जन्म सेवा करण्यासाठी, बायाचा जन्म लेकरं पैदा करण्यासाठी, बायाचा जन्म घर सांभाळण्यासाठी, बायाचा जन्म स्वयंपाक करण्यासाठी, बायाचा जन्म पती हाच परमेश्वर मानून, हाच पती मला 7 वर्षे मिळाला पाहिजेत म्हणून वडाला फेऱ्या मारण्यासाठी झालेला आहे. मला या आई घाल्यांना विचारायचं आहे, अहो एखादा जर खरंच नवरा जर मेंगा असेल, नपुसक असेल तर कोणती बाई म्हणेल मला हा नवरा असाच जन्म मिळावा? नवरा जुवारी असेल, दारुडे असेल, मटका किंग असेल, रंडीबाज असेल, कोणत्या आमच्या माया बहिणीला वाटेल हो? पण तिला परवानगी नव्हती. या धर्माने सांगितलं, नपुसक रंडीबाज नवऱ्याच्या हाताखाली तिला आयुष्य काटावं लागत गेले. तिला बराबरीचा दर्जा नव्हता, तिला पायाखाली ठेवलं होतं. पिता रक्षती कौमारे, भर्ता रक्षती यौवने, रक्षंती स्थाविरे पुत्रा, नसती स्वातंत्र्य महती. आयुष्यभर बायांना, सगळ्यात सगळ्यात बायांना, ब्राह्मणाच्याही पायाखाली ठेवा. लहानपणी बापाच्या, तरुणपणी नवऱ्याच्या आणि म्हातारपणी पोराच्या पायाखाली ठेवा. तिला कधी फ्रीडम, स्वातंत्र्य देऊ नका. स्वातंत्र्य दिलेली बाई व्यभिचारी बनते. पण माझ्या बाबासाहेबांनी सगळ्या जाती धर्मातल्या बायांना ब्राह्मणासहित भारतीय संविधानाचं आर्टिकल 14 आले, एका फटकाऱ्यात माणसाच्या बरोबर आणलं. अरे नुसतं बरोबर आणलं नाही तर तिला आमदार, खासदार, IAS, IPS, UPSC, MPSC बनविण्यासाठी तशी तरतूद केली. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या शासनाला सांगू इच्छितो की असे फालतू GR काढू नका, देश फोडणारे GR काढू नका, देशाचे तुकडे पाडणारे GR काढू नका, कारण आपल्या सर्वांसाठी देश महत्वाचा आहे. आणि असे ज्यांनी GR काढले या भडव्यावर परत मी शासनाकडे मागणी करतो, 124 अंतर्गत या भडव्या अ अंतर्गत या भडव्यांना देशद्रोहाच्या गुन्ह्याखाली अटक करून यांना तात्काळ मधात टाकावं, अन्यथा भीम टायगर सेनेच्या वतीने हा GR तात्काळ मागे घेतला नाही, या भडव्यावर भारतीय दंडविधान 124 अ दाखल नाही केली तर महाराष्ट्रभर भीम टायगर सेना या क्रांतिकारी सामाजिक संघटनेच्या वतीने प्रतिकात्मक गांडफोडो आंदोलन करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.